ही गिरवी आपल्याला पकडायची आहे.
बघू दे, हात का हात का अशी पकडायची आपल्याला. जो खेकडी पकडणार आज, खेकडी कशा प्रकारे पकडायची, कोणती पकडायची तो आज दाखवणार आहे आपल्याला. दाखवशील ना? दाखवशील ना? पकड पकड, छोड़ने का नहीं, इसके अंदर डालेगा.
आईला भारी पकडतो.
गाडी पकडला. तर मित्रांनो आम्ही आलो आहे लाडघर आणि कर्दे. आम्ही ते मित्रांनो मध्ये जो डिस्टन्स आहे ना त्यामध्ये मित्रांनो खडप भरपूर खूप मोठा आहे आणि या खडपात मित्रांनो आम्ही खेकडी पकडायला आलो आहे. आणि मित्रांनो आमचे पप्पू भाई आहेत ना, तर व्हिडिओमध्ये यायला सोडणे का नाही?
बाय.
चावला दादा, चावलास त्याला?
चावला.
चावला त्याला,
लागला.
चावला ना दातान त्याला. सोडू नको पप्पू, झालास ना? फक फक जातोय जातोय,
अंगडा तोडला ना त्याने तुझा.
खतरनाक. हो जातोय बघ, जातोय जातोय.
गुरु.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो व्हिडिओचा टायटल थंबनेल तुम्ही पाहिला असेलच. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप भारी आणि इंटरेस्टिंग होणार आहे. तर मी आज मित्रांनो आलो आहे खेकडी पकडायला आणि मित्रांनो आत्ता संध्याकाळचे जवळजवळ सात वाजलेले आहेत आणि बघताय काळोख झालेला आहे आणि पाठीमागचा सीन बघताय बॅक बॅकग्राऊंडला. तर लाडघरला आलो आहे. तर सर्व आता मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार ना खेकडी पकडण्याचे मित्रांनो विविध प्रकार आहेत आणि विविध प्रकारे मित्रांनो खेकडी पकडली जातात. तर माझ्याबरोबर माझे मित्र आहेत दोघे जण, तर एक सर आहेत आणि एक माझा मित्र आहे पप्पू. तर तो आज मित्रांनो खेकडी पकडणार आहे, ते आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि थेट आता जाऊया मित्रांनो खडपात आणि कशा प्रकारे खेकडी पाना मित्र पकडतो ते म्हणजे व्हिडिओमध्ये पहा. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. थोडी व्हिडिओची क्लॅरिटी कमी येईल पण आपण मॅनेज करूया. चला, पकडलास? कोण आहे? खेकडो?
हम्म.
हा त्या पिशवीत टाक,
त्यांनी कवच सोडला नाही.
दे,
तो सोडता आता माझा तो इकडे आणून तो दिसला कसा पण तो. ह्याला
असा किरवा हा खडपातला आपण खातो ना,
हा मग याला पकड.
पकड त्याला.
तो बारीक आहे.
बारीक आहे, राहू दे राहू दे, सोड ना. त्याला जाडा हो.
चल बारीक नको टाक ह्याच्यात चाल काय दे.
टाक तू.
किरवा दिसतही पण नाही तो. हाय गेला तो.
ए इथे करते
काय
कलचा आहे, काढ बाहेर, चल काढ बाहेर.
सुरपुरे आहे तू. हा काय सुरपुरे आहे.
हा नको.
काय काय छोट.
शे असा किरवा काढायचो. ही
हा
हा, मग हाच काय.
ही किरवी आपल्याला पकडायची आहे.
अच्छा.
बघू दे, हात काढ, हात काढ. चावला तुला. अशी पकडायची आपल्याला.
असे.
समजा
हा आमचा बाप्पू जो खेकडी पकडणार आज. खेकडी कशा प्रकारे पकडायची, कोणती पकडायची तो आज दाखवणार आहे आपल्याला. दाखवशील ना? दाखवशील ना? पकड पकड, छोड़ने का नहीं, इसके अंदर डालेगा.
काय
थांब थांब, हा सोड.
चावतो तो. तो हँडग्लोव्ह आहे म्हणून असा समजू नको की नाही चावत. आतमध्ये त्याच्या चांगल्या चावतात मला.
हा चांगल्यातला घालायचा ना हँड ग्लोव्ह डबल वाला. दुकान काढतोस रे भारी. दे ह्याच्यात टाक पिशवीत. अजून आहे?
हा हा कसा झाड आहे
आला आला, येतोय येतोय.
येतोय कुठं फाटला तर
चल फाटून दे, आता काय इलाज नाही त्याला. मोठा आहे पण तो. घेऊ?
घे.
बापरे, चेंदा मेंदा केलास त्याचा.
तू यायलाच म्हणत ना. तो झाडा किती आहे बघ.
असू दे, तू तरी जिवंत आहे का? त्याला पण फाडलीस.
पहिला भारी पकडतो.
गाडी पकडला ना, एक्सपिरियन्स आहे त्याला.
पाणी हलते पाणी.
मी घेतो हा चांगला आता त- ते डोक्याला लावतात ना टॉर्च, ते देतो तुला घेऊन एक.
हा पाटील सर, तुम्ही पाटील दिसत नाही व्यवस्थित.
हा?
अच्छा.
हा
आणि करचे बिरचे आहेत पण मला तेवढा टाइम नाही.
ते असू दे.
ती शी घे आधी पहिले हातात.
ठीक घे ती घे.
घेतली घेतली.
तुला भारी दिसतात रे पाण्यात ना.
पाण्याचं म्हणजे हे अशी करचे ह्याच्यात लपलेली असतात आणि ती काय त्याला किरव्याला म्हणतात, तो एक किरवा असतो.
ह्याच्यात लपतात काय?
अच्छा, ह्याच्यासाठी हे घेते.
तर हे जे हा हे बघ
हा, हे बघ, हे बारीक बारीक बघ किती आहे तिथं.
हम्म
हे बघ, हे असे पडत बसलो ना तर दोन दिवसाचा कालवण होईल मस्त.
हम्म हम्म.
कलचे
आणि म्हणून ह्या शिगा अशा आहे का?
हे असे वरच्यावर मारून नाही जमणार हे.
हा बघ किरवा. हा बघ, तू म्हणाला त्यातला किरवा बारका आहे. हा बा,
हम्म हे किरवी.
हम्म
हाच असतो ना तो आपला, आपण खातो तो हाच ना,
हो हो.
लागलास.
फक्त बारीक आहे है ना.
हे काय शिंपल्या?
हा,
हम्म ही शिंपली
हे का कवच आहे?
मला तरी तीन भेटले घरचे मोठे मोठे.
ही बघ, ही बघ शिंपली एक.
शिंपली.
म्हणजे बारक्या बारक्या पण इथं मारला ना खड्डा पण तर भेटत राहतील.
हा बघू दे कोलबी.
नाही ना.
हा कोलबी
हा मग इथे होती, इथे पण होती एक. इथे आता थोडा वेळ तडमड होती बाई बघ. नाही ही कोळबी नाही, हा तो हा वाटतो मला.
कोण
ऊ म्हणतो ना ऊ.
हे कोण आहे?
हे बघ इथे करची आहे, इथे करची आहे. आवाज येत आहे, आवाज येत आहे लागला
आहे
आवाज येतो
एवढा
हे बघ.
कचकच
आहे बघ तो कलच्या.
कोण दिदी
कातल आहे
पातळ आहे.
संपली. चलो आगे. कट कट. हवा हवा इकडे आला. हवा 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 पप्पा हवा वरती.
वरती मरू दे या बघ.
हा पकड. हवा हवा एक हवा एक.
नशीब चांगलं आहे आपला. जाडी जाडी किरवी गावत आहे.
हवा बघ हा हवा
हा हा बघा बघ तिथे एक किरवा गेलाय.
त्याला पकड. हा सोडू नका अजिबात. हा बघा पप्पूबाईला काय भेटलंय. किचनला म्हणतोय, किचनला. हे तुला पाहिजे ना तो? हा ठीक आहे घेतो. रे ते लांब आहेत.
हे बघा
इकडं आण, इकडं आण. टाक टाक ह्याच्यात.
बाबजी इकडे या. हे बघा हे अशा पद्धतीने मारायचं
हा
अच्छा मारायचं काय?
हा डायरेक्ट.
आयला मी ग्लोव्ह घालेपर्यंत तो पळून गेला. <laughs> ते सांगणार होतो मी, ग्लोव्ह घालेपर्यंत पळून गेला तो.
तर मित्रांनो आम्ही आलो आहे लाडघर आणि कर्दे. आम्ही ते मित्रांनो मध्ये जो डिस्टन्स आहे ना त्यामध्ये मित्रांनो खडप भरपूर खूप मोठा आहे आणि या खडपात मित्रांनो आम्ही खेकडी पकडायला आलो आहे. आणि मित्रांनो आमचे पप्पू भाई आहेत ना, तर व्हिडिओमध्ये यायला थोडासा नकार देत आहेत, तर व्हिडिओमध्ये ते दिसतील कदाचित. तर आता खेकडी खूप मिळतात आम्हाला मित्रांनो. आणि कसं होतं आहे, आम्ही तिघेजण आहोत, आमच्या दोघांच्या हातात पिशवी आहे आणि परत शीग आहे, त्या शिगेने पकडतायत आणि त्याने पप्पूने हँडग्लोव्ज घातले, त्याने हँडग्लोव्जने तो पकडतोय. तर आता कसे पकडतो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, पण तो जास्त व्हिडिओमध्ये तो दिसणार नाही, तो त्याचा फेस दिसणार नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये. बाय सोडणे का नाही? चावला दादा, चावलास त्याला?
चावला
चावला त्याला,
लागला
चावला ना दातान त्याला, आंगडी चावला ना टाक त्याला.
तर अंगडा कळवला.
आंगडी गेलो तू
तुला चावला म्हणून त्याला चावलास तू, काय रे?
जाडा पुरा होता. हा
तुला चावला म्हणून त्याला चावलास तू,
तो आंगडा सोडवायची आयडिया असते.
म्हणजे आंगडा सोडवायची आयडिया काही.
सोडला
हम्म, गेलं तो तिथं.
वर आला बघ, कुठं आहे? इकडे गेला असं वाटतो, इकडे आहे.
हम्म.
सोडू नको, चल पकड तू, पकड. कच्ची करण केरात कच्ची करण, चल काढ बाहेर त्याला. तोंडात बॅटरी नाही येत. हा बा डायरेक्ट आहे पिशवीत टाक गेला. तर मित्रांनो आता रात्रीचे वाजले जवळजवळ मित्रांनो आता आठ वाजायला आलेला आहे आणि आता आलो आणि पप्पूबाईंना काहीतरी भेटला आहे. तर आठ वाजा आलेले आहेत आणि मित्रांनो आता भरती चालू झाली. मोठा पकडला, दोन किती पकडले?
ती तीन आहे, तीन तीन आहे.
तीन. भारी सावधान आहे तुला भारी.
चावत नाही.
पप्पू भरती कितीला लागली परत आता? आठ वाजता ना? आठ वाजायला आता.
आता वर पाणी चढतंय.
मग तो आता भरती चालू झाली ना?
हो.
तर मित्रांनो आता भरती चालू झाली आहे.
बोलला नाही चार वाजता जातो मी.
हा
चार वाजता जा बोलला नाही. आपण कुठे?
हा चार वाजता तेव्हा हे तेव्हा आपण कामावर गेलो. हाय चल हात टाक करला.
ये फक्त इथे किरवी भरपूर आहे.
हे घे, हे घे, तवी हे घे, टाक. चल घाला बारीक सारीक घे तू. रश्श्याला होतील नाही.
हम्म, आता काय पर्याय नाही.
गाडी तरी किती बघणार आपल्याला?
हम्म?
गाडी तरी किती भेटणार?
गाडी
झाड आहे चिमटव त्याला शिगन. हात घालतोय. चल
काय
मित्रांनो आता समुद्राचा पाणी ना हळूहळू वरती चढतोय, म्हणजे आम्ही खडपाला फिरतोय तर खडपाला पाणी हळूहळू वरती चढतोय. आणि आता जवळजवळ मित्रांनो आठ वाजायला आलेले आहेत. आम्ही साडेसहा वाजता आलो होतो इकडे खालती लाडघरला. आता हळूहळू पाणी चढतोय आणि आम्हाला बऱ्यापैकी बऱ्यापैकी भेटले आहेत, खेकडी भेटले आहेत, ते खुबे भेटलेले आहेत, परत ते कलच्या भेटलेल्या आहेत, खेकडी पण भेटले, तर बरंच काय भेटलं आहे. तर बघू नंतर तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. दोन पिशव्या आम्ही आणलेल्या आहेत. बघू काय आहे काय बघ बघ टाकल. हा पिशवीचं तोंड उघडू दे. हा
सोडणे का नाही?
सोडू नको अजिबात, सोडू नको बाबू. झालास ना? फक फक जातोय जातोय.
अंगडा तोडला ना त्याने त्याचा.
खतरनाक. हो जातोय बघ, जातोय जातोय. चावला
नाही
चावला नाही.
हा हा सांगतोय
चाव त्याला.
आई सोडत नाही हो.
जाम चावलाय त्याला, मारून ठेवला नाही नाही ना.
ना.
नाही, त्या कापू मोजाला पकडला त्याने लगेच, है ना.
हम्म.
पण तो मोजा सोडत नाही व. मी एकदा हे झाल्यानंतर
हो चाव चाव.
हा
हा
तो तुला चावला.
तू त्याला जाव. बघू दे पिशवीत.
पाणी आहे, पाणी आहे का?
हो
पाणी प्यायला
हा
हो हाय माझ्याकडे आहे.
काय
क्लिअर.
मगा जर का नाही केलेलं.
हो त्याला घेऊन बस.
गुरु गप.
गुरु गुरु
हम्म. ए गुरु गुरु
तो वळखत नाही कुत्रा तुझा.
गुरु
पाणी टाकावं लागेल रे. अरे बापरे,
ये देखो खेकडा.
तो शेवटला पण असतो कुठला?
हा
हा हा तो हा हा तो नाही ना?
त्याला आंगडच नाही,
लाल लाल होता, लाल. हा तो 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 हा हा शेवटचा
हा बा हा हा ना.
दोन्ही सेम आहेत ते.
हम्म
हा लाल लाल होता तो शेवटचा.
हम्म. चल पिशवी पड जरा.
अच्छा अच्छा
असो
टाक टाक.
कैसा
तुम्ही काय आता काय कुत्रा भुकतोय काय काय
अरे चांगलं.
ए.
घबरे. तर मित्रांनो आत्ताच मी घरी आलो आहे आणि आत्ता रात्रीचे वाजले जवळजवळ नऊ आणि आम्ही संध्याकाळी कामावरून सुटल्याच्या नंतर डायरेक्ट तिकडे गेलो होतो. आज शनिवार सुट्टीचं बाहेरचं काम होतं, त्यामुळे आम्ही कामावरून सुटल्याच्या नंतर म्हणजे जवळजवळ सहा सात वाजता आम्ही लाडघरच्या खडपात उतरलो खेकडी पकडण्यासाठी. मी होतो, माझा मित्र पप्पू आणि सर होते, पालटे सर. आम्ही तिघं तिघंजणं होतो खेकडी पकडण्यासाठी. तर थोडी मित्रांनो व्हिडिओची क्लॅरिटी कमी असेल, कारण रात्रीचं होतं आणि रात्रीचं असल्यामुळे मित्रांनो व्हिडिओची क्लॅरिटी कमी असते. लाईट असली तरी पण व्हिडिओची क्लॅरिटी कमी असते. आणि पकडणार खेकडी पकडणारा म्हणजे म्हणजे पप्पू होता आमचा, तो जास्त व्हिडिओमध्ये येत नाही तरी पण त्याला व्हिडिओमध्ये घेतले आणि पालटे सर होते. तर मित्रांनो ही पद्धतीने खेकडी पकडण्याची ही रापण पद्धतीची होती, म्हणजे रापण पद्धतीने खेकडी पकडण्याची होती. तर मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं शक्य होतं तेवढं शूट केलं आणि तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये सर्व व्हिडिओ तयार केले. तर I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.